नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण जीवनामध्ये किती धावपळ केली आणि कितीही वस्तू मिळवल्या तरी आपल्या मनातली शांतता आणि आनंद हा नेमका आपल्याला सापडतच नाही, असं कधी आपल्याला जाणवलंय का? तर आजची कथा आपल्याला नेमका हाच प्रश्न विचारते की नेमका आनंद असतो कुठे? चला तर मग व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, एका छोट्या गावामध्ये गोपाल नावाचा एक तरुण राहत होता. त्याच्याकडं सर्व काही होतं, पैसा होता, धन होतं, घर होतं, दार होतं, माणसं होते, इज्जत होती, सर्व काही होतं. तरीसुद्धा त्याच्या मनामध्ये एकच विचार असायचा की मला समाधान का नाही, मला आनंद का नाही. एके दिवशी तो गावाच्या बाहेर जंगलामध्ये फिरायला गेला. तिथे त्याला नदीच्या किनाऱ्यावरती शांतपणे बसून मातीच्या दिव्यामध्ये तेल घालत असताना एक साधू दिसले आणि गोपालने त्यांना विचारलं, बाबा, मला लोक म्हणतात तू खूप श्रीमंत आहे, पण माझ्या मनामध्ये शांतता का नाही, मला आनंद का मिळत नाही? तेव्हा साधू फक्त हसले आणि त्यांनी हातामध्ये दिवा उचलला आणि म्हणले, हा दिवा पाहतोस? हा दिवा दिसायला कितीही सुंदर असला तरी त्याच्यामध्ये तेल ओतल्याशिवाय तो पेटत नाही. आणि साधू पुढे म्हणाले की मनाचाही दिवा असाच असतो. पैसा, इमारत, वस्तू ही बाहेरची सजावट आहे, पण तेल आहे चांगले विचार, कृतज्ञता, समाधान, आणि हे जर नसेल तर जगातली कोणतीच गोष्ट तुला आनंद देऊ शकत नाही. तेव्हा गोपाल शांत राहिला, कारण त्याला आयुष्यात चांगले विचार पहिल्यांदाच ऐकायला भेटले होते. साधू म्हणाले, खरा आनंद वस्तूमध्ये नसतो रे, तो तुझ्या आत आहे. जिथं कृतज्ञता आहे तिथे आनंद आहे, जिथे समाधान आहे तिथं शांतता आहे. आणि त्या दिवशीपासून गोपालने बदलण्याचा निर्णय घेतला. तो रोज स्वतःला एक प्रश्न विचारायचा की मी आज कोणत्या गोष्टीसाठी कृतज्ञ आहे. असं करता करता हळूहळू त्याचा चेहरा बदलला, त्याचं मन बदललं आणि त्याचं जीवनही बदलून गेलं. आता त्याच्याकडं आधीसारखाच पैसाही होता, पण मनामध्ये शांतता, आनंद, समाधान हे पूर्वीपेक्षा दहापट वाढलं होतं. म्हणून मित्रांनो, जीवन सजवण्यासाठी पैसा लागतो, पण जीवन जगण्यासाठी मन शांत लागतं. मित्रांनो, गोपालला साधूच्या त्या एका छोट्या वाक्यानं जीवनाचा खरा अर्थ समजला. आनंद कुठेतरी दूर नाही, तो आपल्या मनामध्येच असतो. फक्त त्याला जागं करण्यासाठी कृतज्ञता आणि समाधान या दोन गोष्टी पुरेशा असतात. आपल्याकडे जे आहे तेच खरं आहे आणि मौल्यवान आहे, म्हणून त्याची कदर करा, तरच आपलं जीवन सुंदर होतं. मित्रांनो, ही कथा आपल्याला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.